कर्तव्य विसरला पोलीस अधिकाऱ्यांकडून विवाहितेवर अत्याचार आणि रक्षकच बनला भक्षक. पोलीस अधिकाऱ्यांकडून विवाहितेवर अत्याचार, पिस्तूलचा धाक दाखवत धक्कादायक प्रकार. वर्दीतील रक्षक भक्षक बनले तर सर्वसामान्याचे विश्वास कोणावर ठेवायचं? काही झालं तर आपण लगेच पोलिसांना मदतीसाठी बोलवतो. आपल्या आसपास कोणता गुन्हा घडत असेल तर जबाबदार नागरिक म्हणून आपण पोलिसांना कळवतो. अगदी घरगुती प्रकरण असले तरी पोलिसांना मदतीला बोलवतो. गंभीर वेळेत पोलीस धावून येतात. जनतेला ते पोलिसांनी केलेली मदत वाटते, पण ते पोलिसांचंच करवत कर्तव्य असतं. पण पोलीसच त्याच कर्तव्य विसरले तर सर्व सर्वांची महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या काही दिवसापासून महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या प्रमाणात मोठी वाढ झाली आहे. पण पोलीस अधिकाऱ्यांकडूनच महिलेवर अत्याचार होत असले तर पोलिसांवर विश्वास ठेवणं देखील आता कठीण झाले आहे. असंच काही बीड येथे घडलं आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी महिलेवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे, ज्यामुळे रक्षकच झाला भक्षक असे बोलायला काही हरकत नाही. पोलीस अधिकाऱ्यांनी विवाहित महिलेला पिस्तूलचा धाक दाखवत अनेकदा अत्याचार केले आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र शिंदे असं पोलीस अधिकाऱ्यांचं नाव आहे. संबंधित प्रकरणी बीडचा शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार बीडमध्ये कार्यरत असताना रवींद्र शिंदे आणि पीडित महिला यांच्यामध्ये ओळख झाली. ओळखीच रूपांतर कालांतराने प्रेमात झालं. दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. पण या प्रेमसंबंधाचा आपल्या आयुष्यावर मोठा परिणाम होईल अशी महिलेला कल्पना देखील नव्हती. महिलेचा विश्वास केल्यानंतर आरोपीने महिलेला पिस्तूलचा धाक दाखवत स्वतः सोबत राहण्याचा भान पडलं. दरम्यान आरोपीची बदली धाराशिव जिल्ह्यात झाली. आरोपीची बदली झाल्यानंतर सर्व काही थांबले असं महिलेला वाटले, पण असं काहीही झालं नाही. बदली झाल्यानंतर देखील पिस्तूलचा धाक दाखवत पोलीस अधिकाऱ्यांनी महिलेवर अत्याचार केला. एवढेच नाही तर शिवेगाळ करत जीव मारण्याची धमकी महिलेला दिली. अखेर पोलिसाचा जाचाला कंटाळून पीडितेने धाराशिव जिल्ह्यासोबत राहण्यास नकार दिल्यानंतर प्रकार समोर आले. या प्रकरणी सध्या शिवाजीनगर पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू आहे. सध्याची परिस्थिती पाहता देशाच्या कोणत्या कोपऱ्यात महिला सुरक्षित नाहीत. आताच नाही तर याआधी देखील पोलिसांनी महिलांवर अत्याचार केल्याच्या बातम्या समोर आल्या आहेत. वर्दीतील रक्षक भक्षक बनले तर सर्वसामान्यांची विश्वास कुणावर ठेवायचा, असं संतप्त सवाल नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित केला आहे.